नमस्कार मित्रो हो मित्रो हो लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता नेमका कधी वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतो. आता मित्रो हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा एकोणतीस सप्टेंबर रोजी वितरित केला जाणार आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मित्रो, हा तिसरा हप्ता नेमका कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, कुणाला किती रुपयेचा हप्ता मिळणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अपडेट जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेसाठी आपण जर पात्र झालेला असाल, आपला जर अर्ज मंजूर झालेला असेल तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा येत्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड येथील एका कार्यक्रमातून वितरित केला जाणार आहे. मित्र हो, आता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता नेमका कुणाच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, तर राज्यातील जवळपास दोन कोटी पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता, तिसरा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आता यामध्ये मित्र हो, ज्या लाभार्थ्यांचे अर्ज जुलै व ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही. बऱ्याचशा लाभार्थ्यांचे काही तांत्रिक अडचणीमुळे, म्हणजे डीबीटी सारख्या अडचणी असतील, या अशा तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत अर्ज अप्रूव्हल असून देखील एक रुपयाही आलेला नाही. अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा केले जाणार आहेत आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, अशा पात्र लाभार्थ्यांच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबरचे पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. पण मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता किंवा आपल्याला राहिलेले पेंडिंग हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का आणि ते ऍक्टिव्ह आहे का नक्की एकदा चेक करा. तर मित्र हो, अशा प्रकारे राज्यातील एकूण दोन कोटी पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड येथून वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.